नमस्कार. ज्यांची सरकारी योजना मंजूर झाली आहे पण काम मात्र कागदावरच अडकून पडलंय, ज्यांना अधिकारी फक्त हेलपाटे मारायला लावतायत आणि ज्यांना आता असं वाटायला लागलंय की या व्यवस्थेपुढे आपण काहीच करू शकत नाही, त्या प्रत्येकासाठी आजची ही माहिती आहे. आज आपण सगळ्यात आधी आपल्या मनातली भीती बाजूला सारणार आहोत आणि कायद्याची खरी ताकद काय असते, तिचा वापर कसा करायचा हे अगदी सोप्या भाषेत शिकणार आहोत. बघा, ही अडचण फक्त एकट्या दुकट्याची नाहीये. आज गावागावांमध्ये हे चित्र दिसतंय. प्रशासकीय मंजुरी तर मिळते, पण काम काही सुरू होत नाही, मस्टर निघत नाही आणि समजा काम केलंच तर मजुरी वेळेवर मिळत नाही. अधिकारी काय करतात तर एकमेकांकडे बोटं दाखवतात आणि या सगळ्यामध्ये भरडला जातो तो आपल्यासारखा सामान्य माणूस. जर हीच कहाणी आपल्यासोबत घडत असेल तर हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात आपल्या प्रत्येक प्रश्नाचं कायदेशीर उत्तर सापडणार आहे. ही उत्तरं ओळखीची वाटतात नाही का? ही सगळी तयार उत्तरं आहेत. खरं सांगायचं तर यातली नव्याण्णव टक्के कारणं ही निव्वळ टाळाटाळ असते. आपल्याला थकवून, निराश करून परत पाठवण्याचा हा एक डाव असतो. लक्षात ठेवा, कायद्याच्या जगात या कारणांना कवडीचीही किंमत नाही. आपल्याला यापैकी कोणतं कारण नेहमी ऐकायला मिळतं? खाली कमेंट करून नक्की सांगा बघू. आता फक्त समस्यावर बोलून रडत बसायचं नाही, तर त्यावरचा ठोस उपाय शोधायचा आहे. शांत बसून किंवा घाबरून आजपर्यंत कुणाचंच भलं झालेलं नाही. आपल्याला आपला हक्क मिळवण्यासाठी कायदा काय आहे हे समजून घ्यावा लागेल आणि त्याचा वापर एका शस्त्रासारखा करावा लागेल. मी तुम्हाला तोच मार्ग दाखवणार आहे जिथे याचना नाही तर फक्त आणि फक्त आपला हक्क आहे. बघा, ही काही फक्त मुद्द्यांची यादी नाहीये. ही आहे आपल्या हक्काच्या लढाईची एक पक्की रणनीती. आपण यातला एक एक मुद्दा व्यवस्थित समजून घेऊ आणि प्रत्येक टप्प्यावर आपली ताकद कशी वाढत जाते हे पाहू. त्यामुळे शेवटपर्यंत अगदी लक्ष देऊ ऐका. चला तर मग आपल्या योजनेचा पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. आपल्या मनामध्ये ना एक गैरसमज अगदी पक्का बसवलेला आहे की सरकारी योजना म्हणजे कुणाची तरी मेहेरबानी आहे. आज हीच सगळ्यात मोठी चूक आपण कायमची दुरुस्त करणार आहोत. हे वाक्य आपल्या मनात कायमचं कोरून ठेवा. घरकुल असो किंवा मनरेगाची विहीर, हा पैसा कोणत्या अधिकाऱ्याच्या घरातून येत नाही. तो आपल्या सर्वांच्या कराचा पैसा आहे आणि तो कसा खर्च करायचा हे आपल्या देशाच्या संसदेने बनवलेल्या कायद्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. त्या कायद्याचं पालन करणं हे प्रत्येक अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे, उपकार नाही. या स्लाइडकडे जरा नीट बघा. डावीकडची बाजू हे सत्य आहे आणि उजवीकडची बाजू हा अधिकाऱ्यांनी पसरवलेला एक भ्रम आहे. जेव्हा आपण आपल्या कामासाठी जातो तेव्हा आपण भिकारी म्हणून नाही तर एक हक्कदार म्हणून जातो आणि तो हक्क पूर्ण करणं हे त्यांचं बंधनकारक कर्तव्य आहे, त्यांची दया नाही. जर आपल्यालाही कधी अधिकाऱ्यांनी उपकार केल्यासारखी वागणूक दिली असेल तर आपला अनुभव कमेंटमध्ये नक्की मांडा. चला आपण एकमेकांचा आवाज बनवूया. आता आपण हे समजून घेऊ की जेव्हा एखादा अधिकारी कारण देऊन आपलं काम करत नाही तेव्हा तो फक्त टाळाटाळ करत नसतो, तर तो उघडपणे भारतीय कायद्याचा भंग करत असतो.
आपल्या मनात जो संताप आहे तो अगदी योग्य आहे, कारण आपल्या कायदेशीर हक्कांवर गदा आणली जात आहे. हा शब्द नीट लक्षात ठेवा, कर्तव्यच्युती. जेव्हा एखादा अधिकारी सिस्टीम डाऊन आहे असं खोटं कारण सांगून आपलं मंजूर झालेलं काम थांबवतो, तेव्हा तो कर्तव्यच्युती नावाचा गुन्हा करत असतो. म्हणजे तो त्याच्या जबाबदारीपासून पळ काढत असतो, जे कायद्याच्या नजरेत एक गंभीर प्रकरण आहे. हा मुद्दा अगदी नीट समजून घ्या. ऑपरेटर नाहीये, साहेब नाहीत. ही त्यांची अंतर्गत त्यांच्या ऑफिसमधली समस्या आहे, आपल्यामुळे ती निर्माण झालेली नाही. मग त्यांच्या ऑफिसमधल्या समस्येची शिक्षा आपल्याला का मिळावी? कायदा अगदी स्पष्ट सांगतो की असं करता येत नाही. आपलं काम या कारणावरून थांबवता येत नाही. जर आपल्याला हे पटत असेल तर या विचाराला पाठिंबा देण्यासाठी एक लाईक नक्की करा. अहो, मनरेगा तर हक्कावर आधारित कायदा आहे. याला रोजगार हमी कायदा म्हणतात, रोजगार विनंती कायदा नाही. हमी या शब्दातच सगळं आलं. या कायद्याच्या कलम तीन नुसार प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला काम मागण्याचा हक्क आहे आणि सरकारने पंधरा दिवसांच्या आत काम दिलंच पाहिजे. इतकंच नाही तर मजुरीला उशीर झाल्यास भरपाई मिळवण्याचाही हक्क आहे. जर हे होत नसेल तर सरळ सरळ कायद्याची पायमल्ली होत आहे. आत्तापर्यंत आपण आपला हक्क काय आहे आणि कायदा काय सांगतो हे समजून घेतलं. आता प्रत्यक्ष लढाई कशी करायची ते पाहू. या लढाईतलं आपलं पहिलं आणि सगळ्यात शक्तिशाली शस्त्र म्हणजे एक साधा लेखी अर्ज. ही माहिती जर आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडणारी वाटत असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशी कायदेशीर ताकद देणारी माहिती दुसरीकडे कुठेही सांगितली जात नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तोंडी बोलण्याला, विनवण्यांना कायद्याच्या जगात शून्य किंमत आहे. पण ज्या क्षणी आपण एक लेखी अर्ज देऊन त्यावर इन्व्हर्टचा शिक्का घेतो, त्या क्षणी तो एक कायदेशीर दस्तऐवज बनतो. आता अधिकारी आपल्याला तुम्ही कधी आला होतात असं विचारूच शकत नाही, कारण आपल्या हातात त्यांच्याच सही शिक्क्याचा पक्का पुरावा असतो. बरं, आता समजा लेखी अर्ज दिल्यानंतरही काही अधिकारी ढिम्मच असतील, तर मग आपल्याला पुढचं शस्त्र वापरावं लागतं. ते शस्त्र म्हणजे माहितीचा अधिकार, म्हणजेच आर टी आय आणि ऑनलाईन तक्रार. या दोन गोष्टी झोपी गेलेल्या सिस्टमला जागं करतात आणि आपली फाईल पुढे ढकलायला भाग पाडतात. आर टी आय म्हणजे फक्त कागदपत्र काढणं असं समजू नका. आर टी आय म्हणजे थेट जाब विचारणं. जेव्हा आपण आर टी आयमध्ये विचारतो की माझं काम मंजूर होऊन इतके दिवस झाले तरी ते अजून का सुरू झालं नाही, या विलंबाला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव आणि पद काय आहे ते सांगा, तेव्हा त्या अधिकाऱ्याला लेखी उत्तर द्यावंच लागतं. आणि लेखी उत्तर देताना खोटं बोलायची त्याची हिंमत होत नाही. आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन तक्रार हे एक खूप प्रभावी हत्यार आहे.
कारण मनरेगाच्या पोर्टलवर केलेली तक्रार फक्त स्थानिक अधिकाऱ्याला नाही, तर थेट जिल्हा, राज्य आणि दिल्लीत बसलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा दिसते. त्यामुळे स्थानिक अधिकारी ती तक्रार दाबून टाकू शकत नाही. त्याला काहीतरी कारवाई करावीच लागते. हा जो डिजिटल दबाव आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, समजा अर्ज देऊनही आणि आर टी आय टाकूनही काम झालं नाही, मग काय करायचं? मग आपल्याला वरच्या अधिकाऱ्यांचं दार ठोठवावं लागतं. पण नक्की कोणाकडे जायचं हा अनेकांच्या मनात प्रश्न असतो. चला, आता तेही अगदी सोपं करून समजून घेऊया. हा तक्ता बघा आणि आपल्या डोक्यात फिट करून ठेवा. सगळ्यात आधी गाव पातळीवर लेखी अर्ज द्या. तिथे काम झालं नाही तर तालुका पातळीवर गटविकास अधिकारी म्हणजेच बीडीओकडे लेखी तक्रार करा. तिथेही जर कोणी ऐकलं नाही तर अजिबात न घाबरता थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करा. आणि हो, प्रत्येक पुढच्या तक्रारीसोबत आधी दिलेल्या अर्जाची प्रत नक्की जोडा. जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत लेखी तक्रार पोहोचली की बहुतेक वेळा प्रकरण मार्गी लागतं. ही माहिती जर खरोखर उपयोगी वाटत असेल तर एक लाईक करून आम्हाला प्रोत्साहन द्या. आता एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. अनेकदा काम अडवण्याचं खरं कारण असतं पैशांची मागणी. जर कोणी आपल्याकडे लाच मागत असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. लाच मागणं जसा गुन्हा आहे, तसाच लाच देणं हा सुद्धा गुन्हा आहे. लाच देऊन आपलं चुकीचं काम करू नका. त्याऐवजी न घाबरता लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे म्हणजे एसीबीकडे तक्रार करा. मला माहीत आहे, हे सगळं ऐकल्यावर अनेकांच्या मनात एकच भीती येते, पण आम्ही तक्रार केली तर अधिकारी सूड घेणार नाहीत का? आमचं काम कायमचं चढवणार नाहीत का? ही जी भीती आहे ना, हीच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र निकामी करते. पण मी खरं सांगतो, वास्तव याच्या अगदी उलट आहे. हे गणित अगदी सोपं आहे, समजून घ्या. जोपर्यंत आपण तोंडी बोलत आहोत तोपर्यंत अधिकारी आपल्याला घाबरवतो. पण ज्या क्षणी आपण लेखी अर्ज, आर टी आय आणि तक्रारींचा मार्ग धरतो, त्या क्षणी तो अधिकारी आपल्यापासून घाबरतो. का? कारण आता आपल्या हातात पुरावा आहे. जर त्याने आपलं काम मुद्दाम अडवलं तर तोच पुरावा त्याच्या विरोधात वापरला जाईल. तो विचार करतो की ह्या माणसाला कायदा कळतो, याच्याशी पंगा घेणं आपल्यालाच महागात पडेल. समारोपाकडे येताना एक गोष्ट आपल्या सर्वांनी कायम लक्षात ठेवली पाहिजे. आपण लोकशाहीत राहतो. हा देश कोणत्या अधिकाऱ्याच्या किंवा पुढाऱ्याच्या मर्जीवर नाही, तर तो संविधानावर आणि कायद्यावर चालतो. हे जे अधिकारी आहेत ते साहेब नाहीत, ते लोकसेवक आहेत. जनतेची सेवा करण्यासाठीच त्यांना पगार मिळतो. ते मालक नाहीत, या देशाची जनता मालक आहे. त्यामुळे आजपासून आपलं कोण ऐकणार किंवा मी एकटा काय करणार हे विचार डोक्यातून पूर्णपणे काढून टाका. आपण एकटे नाही. देशाचा कायदा, देशाचं संविधान आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. फक्त आपल्याला त्याचा वापर करण्याची हिंमत दाखवायची आहे, बस.
आता फक्त ऐकून थांबू नका. जर आपलं काम अडकलं असेल तर आजच आत्ताच आपला लेखी अर्ज तयार करा. हे माहिती आपल्यासारख्या हजारो लोकांना मार्ग दाखवू शकते, म्हणून व्हॉट्सॲपवर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हो, अशाच प्रकारच्या कायदेशीर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली नेमकी समस्या काय आहे ती खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. कदाचित आपल्या एका कमेंटमुळे दुसऱ्या कोणाला तरी उत्तर मिळेल. लक्षात ठेवा, एकटे लढलात तर थकून जाल, पण आपण सगळे मिळून लढलो तर ही व्यवस्था बदलायला वेळ लागणार नाही. धन्यवाद. जय हिंद.